चल पवळे, चल पटपट. उशीर करून ठेवलं एकतर, एवढा वेळ असतो का?
तर अशा प्रकारे आम्ही उशीर केलाय. थांब जरा. बर बर आता ये. आला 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 खराडे आला, खराडे आला. Sir big fan sir, big fan sir, big fan, big fan, big fan sir.
morning. चल पवळे, चल पटपट. उशीर करून ठेवलं एकतर, एवढा वेळ असतो का?
तर अशा प्रकारे आम्ही उशीर केलाय. थांब जरा, सांगू दे लोकांना कुठे चाललोय.
मॉर्निंग झाली इथं, बारा वाजून तीन मिनिटं झालेत.
बारा वाजले. कुठे गाड्या कुठे आपलं बघा.
हे काय इथे?
आता बारा वाजून तीन मिनिटं झालेत आणि आम्ही सगळे आता देवदर्शन करायला चाललेलो आहे. सहा वाजता सहा वाजता प्लॅन ठरलाय, सहा वाजता.
तू लेट केलाय रे.
आणि आता आम्ही निघालेलो आहे. आणि अचानक प्लॅन ठरल्यामुळे आम्ही तीनच वाघ चाललेलो आहे. काय घेतलं आणि अरे हे बाबा काय रे हे एवढं एवढे.
काय सॅक तर असतेच माझ्याकडे.
नाही ती बॅग.
तर आता आपण सामान भरू गाडी. दरे कॅमेरा जर काय करत नाही तर बघतो पटपट सगळं. इधर तू चार्जर.
चार्जर घेऊन गेलं.
अरे माझ्या बाहेर चार्जर चार्जरच नव्हतं.
ट्वेंटी पर्सेंट चार्जिंग माझ्या फोन नंतर घेऊन गेला चार्जर.
काय लिहिलंय? कोण म्हणतं पहिलं प्रेम विसरता येत नाही, फक्त दुसरी काय
तिच्यापेक्षा भारी भेटली पाहिजे.
दुसरी तिच्यापेक्षा भारी भेटली पाहिजे. गावात लोकांना खूप करत बाबा आपली. आता तीन वाघ, तीन तिघच जण आहे आम्ही. म्हणजे अचानक नियोजन ठरलंय. आणि आता बघा साडेबारा झालेत. टोल नाका क्रॉस केला आपण खेड शिवापूरचा. आता पहिलं पंढरपूरला जाणार आहे. त्याच्यानंतर उद्याचं नियोजन आम्हाला काय माहित नाही. म्हणजे पंढरपूर नंतर केलं तर आम्ही पहिलं गाणगापूर किंवा अक्कलकोट यापैकी काहीतरी करू.
गाणगापूर.
गाणगापूर ठीक आहे, चला.
गाणगापूर.
पहिलं पंढरपूर, नंतर गाणगापूर, मग अक्कलकोट आणि नंतर तुळजापूर. हा आमचा प्लॅन ठरलाय आता, असं नियोजन आहे. तर जाऊ आता. आमचा एक वाघ आता अर्धा अर्धा तासाचा मानकरी आहे फक्त. अर्धा तासानंतर हा कुठेतरी गुडूप एकटाच बसलाय माग, कधी झोपणार हे कळणार पण नाही आम्हाला. नाही भाऊ, पैसे नाही आधीच साधं आज.
पेट्रोल फुल टँक.
हो, यांच्याकडनं पैसे घ्या पहिले, पळून जा.
हा सोडतो हा आमचा ड्रायव्हर आहे. तर आता पेट्रोल भरू आणि मग नॉनस्टॉप पंढरपूर गाठायचंय. भाऊ ऐक ना, पाणी टाकायचं
झिरो तीनशे चौतीस
सोड भाऊ सोड. तीनशे चौतीस रुपयाचं पेट्रोल देऊन आम्ही पाच हजार रुपये देतोय.
टॉपअप झाला.
संपला ए
गाडी हलवली तर बरोबर.
बर बर जाते, बरं जाते, बरं थोडस, बरं थोडं वायपर मी टाकू. बरं
अरे बसते, थांब दोन मिनिटं जरा खाली जाऊ दे.
थांब, जाते जाते, थांब जाते, थोडस थोडसच झालं.
खाली जाऊ दे, थांब एक मिनिट.
चला पाच हजार डन.
ओके, एक
बघा तर आता दोन वाजले, चार मिनिटं आहेत, बऱ्यापैकी दोनच वाजले आहेत. आणि आम्ही आता लोणंदमध्ये आलेलो आहे आणि आमच्या भाऊला जरा <laughs> कॉफी प्यायची इच्छा झाली, कॉफी ब्रेकसाठी थांबलोय. पण असलं गार लागतंय ना, नुसतं गार वार इथे. चा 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 गरम चा, लय लय गार लागतंय. जर्किंग बिर्किंग काय आणलं नाही. इथं पाऊस नाहीये पण गार वार आहे नुसतंच. गाडीत जाऊन कॉफी पिणार आहे भाऊ मी पण आता. मी आपली कॉफी पिली, गाडीतून बसलोय. ए वकील बस पटकन चल. ए वकिला बस. हा आमचा वकील बॉस पण आलाय. पाहुणे मंडळी आम्ही निरोप घेतो, झोपतो. पोरं आपले आजोबा गाडी चालवलं, पुढं बसवले आम्हाला. आपली उशी मस्तपैकी हाय इथं, झोपतो आता.
मी कुठे? थांब जरा बघू दे म्हटलं.
गाडीचा मस्त बेड केलेला आहे आम्ही. आणि आता बघा पावणे चार झाले.
पाहुणे
तोंड दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव, तोंड दाखव.
त्याला घे, त्याला घे.
ते दिसतंय, ते शान बसले, तुलाच मस्ती. तर आता पावणे चार झालेले आहेत.
तुला तो नाही व्हिडिओ काढून देणार रे.
आणि क्रेटाचा बेड झालेला इथं आता. दमले सगळे. झोप जरा, झोपू आपण. मी पण झोपीत आता, मला सुधरणा काय.
दीक्षित म्हणून म्हणून याला आहे ना झोपून द्यायचं नाही भाऊ.
माझी
दहा पंधरा मिनिटाचं दहा पंधरा मिनिटाचं ह्याच्यावरती अलार्म लावलाय, तर हा बांडगुळ त्रास देत बसलाय.
माझी झोप झालेली आहे. हे दोघ मगापासून झोपले नाही, अर्धा तास झाला झोपायचा प्रयत्न करतायत. आपली झोप झाली त्यामुळे मी आता उठून बसलोय. यांना काही झोपून देणार नाहीये मी.
आता पावणे सहा झाले आणि पोरांनी आमच्या आवरतोपर्यंत इथं आम्ही चारला आलो आणि दोन तास झाले आवरतच आहे. अजून यांचे कपडे घालणं चालूच आहे. आणि तर आपण आता चंद्रभागेवरती आलेलो आहोत. पाय वगैरे धुवू आणि मग परत दर्शन रांगेत जाऊ. इकडे बघा तुम्ही, पुंडलिकाचं मंदिर आता पाण्यामध्ये आहे. पाण्याची पातळी पण वाढलेली आहे आणि या दोघांमुळे उशीर झालेला आहे. वारीमधला चंद्रभागेचा घाट आणि आत्ता चंद्रभागेचा घाट किती फरक आहे बघा. आधी तर पूर्ण वारकरी होते, आता पूर्ण पाणी झाले. पाण्याची पातळी पण वाढली आहे, त्यामुळे पाण्यात आम्ही गेलो नाही, पाय धुतले आणि थोडंसं लवकर ते पाणी घेतलं. आता दर्शन रांगेत जाऊ. हे बघा मंदिर. आणि आता आपण दर्शन रांगेसाठी जाऊ. इकडनं दर्शन रांग आहे, तिकडं फोन लॉकरमध्ये दिले की बंद. आता सहा वाजून बारा मिनिटं झाले आणि आम्ही सहा वाजता लाईनीत आलेलो आहे. आता ही लाईन किती वेळ चालते आम्हाला माहित नाही, एक तीन तास तरी आमचा अंदाज आहे. तीन तास आम्ही या लाईनीत थांबणार आहे. तर आता पुढे गेल्यावरती तीन तासांनी फोन लॉकरमध्ये जाईल आपला. चंद्रभागेवरचा सूर्योदय बघा, अतिशय सुंदर असा सूर्योदय होतोय आणि आपण लाईनीतच आहे. ह्या माणसामुळे
मी उशीर केलेला नाहीये, नाही केला.
तू उशीर केलाय, दीड तास घालवलाय, दीड तास दीड तास हा ह्याला पहिला अर्धा तास गरम पाण्यासाठी आम्ही फिरलो. शेवटी गार पाण्यानेच आंघोळ केली, पण ह्याला गरम पाणी पडतो म्हणून फिरत होतो. हा, आणि नंतर निवांत आवडतो, निवांत.
मी कुठे निवांत आवरलं? तू टाइमपास केलाय मोक्कर मध्ये, गप्प बस.
मी बंटी कोणी टाइमपास केला पटकन सांग. तुझा तुझा कार्यक्रमच वाजवतो नाही तर.
आलो आता आपण लाईनीत. कार्यक्रम.
आता पावणे आठ झालेत आणि अजून आम्ही लाईनीमध्येच आहे. आत्ता शेवगा या पुलावरती आलेलो आहे, तुझ्यामुळे झाले. हे बघा चंद्रभागा. आता आपण आपला मोबाईल लॉकरमध्ये देणार आहे. आता आठ वाजलेच बरोबर. तर किती वेळ दर्शन होते काय माहिती. आठ चव्वेचाळीस झालेत आता आणि आपलं दर्शन वगैरे झालं आता मस्तपैकी. अं, मला वाटते सहा सात आठ जवळजवळ तीन तास तीन तास झाले आम्ही लाईनीमध्ये होतो. तीन तासाने आमचं दर्शन झालं. पंढरपूरच्या वारीमध्ये जेव्हा आलतो काय एक महिन्यापूर्वी, तेव्हाच या मंदिरातला भाग आणि आत्ताच्या मंदिरातला भाग बघा, असं मोकळं मोकळं आहे सगळं.
थोडेसे फोटो वगैरे काढू इथं आपण, मग जाऊ आपल्या पुढच्या प्रवासाला. तर आता साडेनऊ झालेले आहेत आणि नाश्त्याला बसलोय आम्ही, मिसळ. आता प्लॅन चेंज झाला जरा, गाणगापूर नंतर करायचं आहे, आधी अक्कलकोट. आता अक्कलकोटकडे प्रस्थान करू आपण नाश्ता करून.
तिरुपती राहिलं रे.
जरा गाडी शांतता होती लयच. मला आता गाणी ऐकायची झाली. आम्ही थांबलोय. भाऊ पटकन
ऍड कर.
कर ना. ए पाचवा टाक ना, पाचवा. झोपलेलो जरा, झोप लागलेली, रात्री पण झोपलो नाहीये. पोलिसांनी पकडले.
आलं.
बॅलन्स आहे तिथं स्कॅन होऊन गेलं सर. लाईन चेंज करा म्हणतो सर.
अहो मग यांना त्याला साईडला घ्या ना, आम्हाला कशाला लाईन करायला लावायला?
त्याची गाडी साईडला का ना.
तुम्ही त्याला त्याला घ्या ना साईडला.
कुठे या सर? फाईन गेट तुला की फाईन लागते आम्हाला.
तुमचे तीन मिनिटं क्रॉस झाले, तुम्हाला हक्क किती मिनिटाचा आहे?
मला समोरचा प्रॉब्लेम म्हणून अख्खीच्या अख्खी लाईन परत मागे घ्यायची राहिला काय अर्थ आहे. आता आम्ही अक्कलकोटमध्ये आलेलो आहोत. गाडी आपली पार्किंग केलेली आहे. आता दर्शनाला जाऊ. इथलं वातावरण पण जरा ढगाळ झालेलं आहे, मस्त दिसतंय, पण पाऊस येण्याची शक्यता आहे. दर्शन घेऊ आणि मग लगेच गाणगापूरला पण निघू आपण. आता अक्कलकोटच्या मंदिरात आलेलो आहे, इथं पण लाईन आहे. आता अक्कलकोटमध्ये आमची स्वामींचं दर्शन झालं नाही आमचं, जरा बसलो इथं. एक गोष्ट मला पटली नाही, तर बघा तिकडे काहीतरी शूट करताय आतमध्ये, आम्हाला शूट नाही करून देत राव. अरे ते शूट करतात आणि आपल्याला शूट करून देत नाही, हे चुकीचं आहे बाबा, हे काय पटलं नाही. यांची पिक्चरचे काहीतरी शूट चालू आहे किंवा सिरियलचं काहीतरी चालू आहे. मला वाटतं अलका कुबल आहेत असं वाटतंय. हा त्याच. तर आता अक्कलकोटमधून आम्ही निरोप घेतो. चले आता गाणगापूर.
हॅलो
ए जेवायचं कुठं?
हॅलो.
मला तर भूक नाही भाऊ अजून.
नाही सर, मी इथं आलोय, काय बाहेर आलो अक्कलकोटला इथं आलो. मी सरांना हे करतो, विचारतो मी.
त्यांचं चालूच आहे काय ना काय. ते पण मागं फोनमध्ये, हा पण फोनमध्ये, मी पण फोनमध्ये, पण मी वेगळं काम करतोय. यांचं नेहमीच चालू आहे. तर आता आपण गाणगापूरला निघू. आम्ही आम्ही दोघं गाडीत आलेलो आहे आणि हा बघा, हा बाबा आम्हाला शोधतोय अजून कुठं तिकडे. त्यालाच माहिती आम्हाला कुठं बघतोय तो. बायका जावर थांबा, तो बघा, तो बघा फोन लावतोय आता. अरे कसला कुक ते हा.
आम्ही याच्या गाडीत वाट बघतोय आणि हा आम्हाला इथं शोधतोय. शेड बसा, कुठं शोधत होता म्हणलं?
मला वाटलं अजून तिकडेच आहे.
अरे लय खूप होत. तर आता आमचं अक्कलकोटचं पण दर्शन झालेलं आहे आणि
फार मोठा पॉज घेण्यात आला.
हे ठेव ना, हे ठेव ना.
तर आता आपलं अक्कलकोटचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण निघालोय गाणगापूरच्या दिशेने. तर एक दीड दोन तासात आपण पोहोचू गाणगापूरमध्ये. आणि सर्वांनी ट्रॅफिकचे नियम पाळावेत, सीट बेल्ट नेहमी लावावा. तसं आमच्या अथर्व बॉसने पण सीट बेल्ट लावलेला आहे. ते पोलिसांच्या भीतीने का होईना पण लावलेला आहे. दाखव भाऊला, दाखव भाऊला, एकदा पकडले आता दाखव ना. देख हे बघा, भाऊने काय सीट बेल्ट लावलेला आहे, पोलिसांच्या भीतीने लावलेला आहे पण लावलाय. आणि माग बंटी शेट आता पडी देणार आहेत, ते काय झोपले नाही आहेत आल्यापासून. आपली झोप मस्त झालेली आहे आता. आता मी गाडी चालवणार, नंतर पंधरा वीस मिनिटं चालवणार मी, नंतर दिल खराड इकडं तो चालवेल. चला आता डायरेक्ट गाणगापूरला भेटू. या रोडवरती गाडी चालवायला असलं मस्त वाटतंय ना आता. वरती ढग बघा किती सुंदर दिसत आहेत आणि हा रोड बघा असला मस्त मस्त रोड आहे, मोकळा रोड आहे. आता आपण सिन्नरमध्ये आहोत आणि मला वाटतंय किती पंचवीस पंचवीस किलोमीटर आहे ना?
नाही, सेहेचाळीस अजून.
हा
येस.
एक तास दीड तासात आपण पोचू पोचू दर्शन करू, मग जरा भोजन करू कारण भूक लागलेली आहे आता. आणि आमचे बंटी शेट पण उठलेले आहेत आणि खराट्याचा बॉस पण उठलेला आहे आणि मी गाडी चालवतोय. ओके मध्ये काम कार्यक्रम आहे आता, गाणी बिणी लावू जरा, कॉपीराईट पडतात त्यामुळे मी गाणी लावत नाही. एका व्हिडिओला पडलाय कॉपीराईट, वाईट वाटते. चालेल. हे लँडस्केप बघा ना कसलं मस्त दिसतंय, नुसती हिरवळ झाली सगळीकडे. तुम्हाला दिसतंय नाही दिसत मला माहित नाही, मला ते दिसतंय भाई. कसलं क्वालिटी रोड येत नाही, म्हणजे एवढाच पट्टा. मगाचा पट्टा लय खडबडीत होता, खाडकूड खाडकूड नुसतं.